आता वाजलेत सकाळचे 6:15 वाजलेत. आता आम्ही निघालो आहे पुण्याला. हे हे बघ, आपोआप येतो.
ऐका ऐका.
तर अन्मय सुद्धा पहाटे पहाटे उठलेला आहे. गुड मॉर्निंग म्हणा Anmay. Good morning.
Good morning.
Good morning guys.
Good morning India.
Guys म्हणायचा. Good morning guys.
पुन्हा इंडिया पण खाऊ शकतो.
अस्मी सुद्धा उठलेली आहे. आम्ही सगळे फ्रेशमध्ये आंघोळ करून मस्त चाललेलो आहोत पुण्याला.
नाही, हे मध्ये.
हा, हेलिकॉप्टरमध्ये अजून वेळ जायला. हेलिकॉप्टरमध्ये नाही जाणार आहे आपण, एरोप्लेनमध्ये जाणार आहे.
कसं लक्षात आहे त्याच्या?
हे
झाडं बिडं सगळे वंगण गेलंय पायात.
चला गाईज, नाश्ता करायला आपण मस्तपैकी नाश्ता करूयात आता.
गुड्डी ती गुड्डी करते माझी गुड्डी.
मस्त वाटतं एकदम वातावरण छान थंडीचं, गुलाबी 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 थंडी. तर आम्ही इथे सगळ्यांनी नाश्ता केला, गप्पा झाल्या, पोरांच्या मस्ती झाली. पोरांना मस्त गार्डन होती शेजारी, त्या हॉटेलचं गार्डन होतं, तिथे त्यांनी मस्ती केली भरपूर. आणि हॉटेल अतिशय सुंदर आहे, टेस्ट पण छान आहे. ग्रेप्स म्हणून हॉटेल आहे. तर आवडलं म्हणजे नाशिक पुणे रस्त्याला आहे. पण आम्ही खरं चाललो होतो इंदापूरला, यांचे काही कामं होते ते करणार होतो. इंदापूर आणि पारनेर, असं पारनेर आणि इंदापूर असं गेलो होतो आम्ही.
अगं बाई, गुड्डी पडली.
आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही पुण्याला पोहोचलो संध्याकाळी, सॉरी रात्री पोहोचलो होतो 9 वाजता.
बाबा गेले गाडीत. बाबा ते बघ गाडीत.
तर काही नाही, आता निघालो आहोत नाश्ता वगैरे करून पारनेरसाठी.
माझ्या बबूला काहीतरी दे बरं का खायला.
हो. गाईज, हा आहे नेक्स्ट डे, म्हणजे 21 नोव्हेंबरचा दिवस. आम्ही पोचलो होतो 20 नोव्हेंबरला. श्वेताकडेच गेलो होतो आम्ही आणि तिकडेच जातो आम्ही दरवेळेस पुण्याला गेल्यावर, तिथेच असतो मुक्कामी. तर 21 नोव्हेंबरला होता मावशीकडे सवाष्णी जेवणाचा कार्यक्रम आणि नवरीची मळी उतरायचा कार्यक्रम, तर त्यासाठी आम्ही निघालेलो होतो. ते तुम्हाला दिसेलच पुढे.
हा इथे मळी उतरायचा कार्यक्रम चालू केला आहे. इथे फोटो सेशन चालू होतं. ही आहे आमची नवरीबाई, म्हणजे माझ्या मावशीची मुलगी. खूप सुंदर आहे, एकदम नाजूक आणि सुंदर, एकदम छान असं तेज आलं होतं तिच्यावर. तिचं पण फोटोशूट चालू होतं. आणि इथे सवाष्णी जेवणाचा कार्यक्रम झालेला होता. मी घाई गडबडीमध्ये व्हिडिओ करायचा विसरून गेले गाईज, पण रील्स मी टाकलेली आहे सवाष्णी जेवणाची. एकदा तुम्ही ती बघू शकता. ती तुम्ही यूट्यूबवर माझ्या चॅनलवर जाऊन शॉर्ट्समध्ये. इथे सगळेजण आहेत. इथे मुलीची आत्या आहे, माझी आजी आहे, माझी आई आहे बसलेली. तर इथे सगळेजण चालू करत आहेत मळी उतरायचा कार्यक्रम.
हळूहळू होत सृष्टी, हळूहळू होते व्हिडिओ मध्ये येईल. हा, असं होताना.
एक दोन मिनिटं बाजूला, हा, दोनच मिनिटं.
आधी असं निशिताला पण करू दे.
तू करते ना?
मग काय करायचं?
बस बस, छोटे छोटे शॉर्ट टाकले.
थोडं पाणी टाकायला पाहिजे त्यात.
इथे तयारी चालू आहे नवरी मुलीच्या हाताचे आणि पायाचे छापे घ्यायची, कारण ती आपल्या घरची मुलगी ही आपल्या घरची लक्ष्मी असते. तर तिचे हातापायाचे छापे जे आपण ज्या रुमालावर घेणार आहोत ते आपल्या घरच्या तिजोरीमध्ये ठेवायचे असतात. म्हणजे आपल्या लक्ष्मीची वाढ होते, आपल्या घरात लक्ष्मीची वाढ होते, त्यामुळे ते छापे घ्यायचे असतात असं मान्यता आहे लोकांची. तर आता ते ट्रेंड बरंच चालू आहे, तर ते सुद्धा तिचं करून घेतलं. तर हे बघा, इथे आता ती करते छापे. कुंकाच्या पाण्यामध्ये हात पूर्ण बुडवून घ्यायचे आणि ते व्हाईट रुमालावर असे त्याचे छाप घ्यायचे असतात. तर मग हा लास्ट प्रोग्रॅम झाल्यावर आम्ही निघालो परत श्वेताकडे. मावशी म्हणत होती की थांबा म्हणून इथेच, पण कसं आहे ना, आता तिच्याकडे सुद्धा घाई घाई गडबड आणि तिच्या मावशीच्या सासरचे सुद्धा लोकं होते. तर तिला म्हटलं आम्ही श्वेताकडे राहतो, त्यामुळे मग आम्ही श्वेताकडे गेलो. तर हा होता असा आमचा दिवस जो पार पडला होता सुंदर असा. आता भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, ज्यामध्ये असणार आहे घाणा आणि बांगड्याचा कार्यक्रम. सो स्टे ट्यून गाईज आणि शेवटपर्यंत माझे ब्लॉग बघायला विसरू नका. आणि हा ब्लॉग कसा होता हे मला कमेंटमध्ये सांगा.